नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालवकर हिची घरामधून एक्झिट झाली आहे. ती घराबाहेर पडली आहे. तिच्या घराबाहेर जाण्यामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे पूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीचे यंदाचे पर्व हे चांगलेच सुपरहिट ठरत आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या आठवड्याच्या भाऊचा धक्का नुकताच पार पडला. यावेळी रितेश देशमुख सर्व सदस्यांची चांगलीच कानउघडणी केली, तर दुसरीकडे आता बिग बॉस मराठीने प्रेक्षकांना आणखी एक धक्का दिला आहे. प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अंकिता प्रभू वालवकर अर्थात कोकण हार्टेड गर्लचा बिग बॉसच्या घरातून प्रवास संपलेला आहे. ती बिग बॉसच्या घरातून बाहेर पडली आहे. नुकताच एक प्रोमो शेअर केला गेला आहे. या प्रोमोत कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालवकरचा बिग बॉस मराठीमधला प्रवास संपल्याचे दिसत आहे. या प्रोमोच्या सुरुवातीला रितेश देशमुख हा या घरातून बाहेर जाणाऱ्या सदस्याचं नाव आहे अंकिता असे सांगतो. रितेशने अंकिताचे नाव घेतल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला. त्यानंतर अंकिता उठून तिच्या नावाची पाटी घेते आणि सर्व सदस्यांची भेट घेऊन घराबाहेर पडताना दिसत आहे. रितेशने अंकिताचा प्रवास संपल्याचे जाहीर करता धनंजय पवार आणि सूरजला अश्रू अनावर झाल्याचे दिसत आहे. मित्रांनो, रितेश देशमुख यांनी जे वक्तव्य केले की अंकिता तुमचा प्रवास संपला आहे, या वक्तव्यामुळे अंकिता प्रभू वालवकरच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, अंकिता प्रभू वालवकर हिचा प्रवास संपला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.